नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
vengurla तालुक्यातील विवाहित महिला श्रुती गोरक्ष वरसकर वय 40 या महिलेला तिच्या सासरच्या कुटुंबियांकडून वारंवार पैशाची मागणी करून मानसिक व शारीरिक त्रास देऊन छळ करून मारहाण केल्याची तक्रार सदर महिलेने vengurla पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर पोलिसांनी कुटुंबातील 5 व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. dodamarg तालुक्यातील मोर्ले परिसरात दाखल हत्तींनी येथील शेतकऱ्यांच्या बागायतीचे अतोनात नुकसान केले. शेतकरी चंद्रकांत लाडू बेर्डे व सत्यवान बेर्डे या शेतकऱ्यांची केळीची 300 झाडे, 30 नारळांची झाडे, 10 सुपारींची झाडे व 20 काजूची झाडे उद्ध्वस्त केली आहे. यात त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. kudal तालुक्यातील कर्लीखाडी किनारील भागात बेकायदा वाळू उत्खनन व वाहतुकीसाठी उभारण्यात आलेल्या रॅम्पवर kudal महसूल विभागाच्या पथकाने शुक्रवारी बेधडक कारवाई केली. वालावल, चेंदवण व कवठी या भागातील 21हून अधिक रॅम्प जेसीबीच्या सहाय्याने महसूल विभागाच्या पथकाने तोडून उद्ध्वस्त केले. दरम्यान या कारवाईत अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. sindhudurgaतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी मुंबईला 100 ST बस गेल्याने प्रत्येक तालुक्यातून लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. त्यामुळे जिल्ह्यातील तब्बल 300 पेक्षा जास्त फेऱ्या रद्द करण्यात आल्या. तसेच जिल्हा अंतर्गत देवगड, vengurla, malvan व काही ग्रामीण भागातील बस फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्या. त्यामुळे एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय. वीज वितरण कंपनीच्या माझगाव वीज उपकेंद्राच्या अत्यावश्यक कामासाठी सोमवार दिनांक 15 जानेवारीला सकाळी 10 ते सायंकाळी 3 पर्यंत या वीज उपकेंद्रातून माझगावसह चराटा गावाला केला जाणारा वीज पुरवठा बंद राहणार आहे. उद्योजक, लघुउद्योजक तसेच या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी याची नोंद घ्यावी आणि वीज महावितरणला सहकार्य करावे असे आवाहन sawantwadi वीज कंपनीचे उपकार्यकारी अभियंता के. ए. चव्हाण यांनी केले.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.